माझी मस्त देवपूजा करून झाली आणि आज देवपूजा ना माझ्याकडे होती, तर अशा प्रकारे मी देवपूजा केली. आणि त्यानंतर ना आमच्या इथे दालचा राईस म्हणून खूप छान प्रकार भेटतो. तर आमच्याकडे दर संडेला हेच असतं घरी ब्रेकफास्टला, पण आम्ही गेलो तर कधी मध्ये मध्ये आधी पण आणतात. खूप सुंदर असतो, खूप टेस्टी असतो. भरपूर वेळा तुम्हाला दाखवून झाला ना, आम्ही इथं गेलो ना हा खाल्ल्याशिवाय येतच नाही.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला 10 वाजलेत आणि आता मी जायला निघाली आहे. आज असा विचार होता, आज असंही तसंही शिवायचं स्कूल मिस झालं, कारण काल गेलो असतो तर ठीक होतं, पण आज शक्य नव्हतं इतक्या सकाळी सकाळी जाणं, कारण त्याला लवकर जावं लागतं. त्याच्यामुळे म्हटलं झालायच उशीर तर लेट जाऊया, पण लवकर जाते. तर ठरवलं होतं आज इथं हळदी कुंकाला वगैरे जावं, ज्यांनी ज्यांनी बोलवलं तिकडे, पण काय करणार, लवकर जावं लागायले. तर चला आता थोड्या वेळात जायची तयारी करायची, निघायची. मस्त सगळं आवरलं, जेवणं पण झाले आणि आता इतका आळस आलाय <laughs> पण काय करणार, आता निघायचे थोड्या वेळात. मी वर आले होते बॅग भरायला, रूम आवरायला. जायच्या आधी म्हटलं सगळं आवरून जावं. तर चला मी इथली सगळी कामं आवरते, त्यानंतर जाते खाली. आवरलं माझं सगळं, बॅग पण भरली, माझंही सगळं आवरलं आणि आता जायला निघाली. तर चला रूम पण आवरून जाते एकदा. तर आता सगळं आवरले, खाली जाऊन बघते कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. आणि ना ते दालचा राईस ते सगळं खाल्लं, एवढा कंटाळा आला ना, आता जायचा मूड नाही आहे, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे. बोललो होतो सकाळी सकाळी ते हळदी कुंकाला जाऊया, पण नाही शक्य झालं. तर चला खाली तर जाते, पहिल्यांदा रूमला बाय बाय केलं आणि त्यानंतर आता सगळे दरवाजे वगैरे पॅक करून जाते, म्हणजे परत कोणाला येऊन दरवाजे लावलेत बंद बघायची गरज नाही. तर चलो खाली जाऊया आणि निघता निघता काय काय करतंय ते सगळे तुम्ही सगळे बघाच. आणि आधीच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. खूप आवडलं मला तो, मला सगळ्यांना तो व्हिडिओ आवडला. थोडासा लेट आला कारण माझी तब्येत बरी नव्हती, ते कारण तुमच्यासोबत शेअर करून झाले ऑलरेडी.
दादा वरती गेले जेवायला आता. ते मग म्हणत होते किती वाजता, किती कधी येऊ.
स्वरा लय भारी लावायचं का?
हा हा, ओके.
हा. पाया पडा सगळ्यांच्या, सगळ्यांच्या.
थांब थांब, हे बी घेऊन जा.
हे कशाला घरच्या घरीच मग आता काय आणू, मला काय ते नाही कळना.
असू दे ना. असतं आता कुठं तर गावाला चालली ही.
मी काय आणू?
वाण वाण असतं काही ते का घरच्या घरी द्यावं असं काही नसतं.
असं नसतं का? तुमच्यातर्फे आम्हाला का धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
जरा
मी मामा वरनं येतो तर.
हा, पाया पडा.
थांब.
लावू द्या गंध.
मस्त मस्त लावते, लय भारी दिसतो ह्या गंध.
ताईकडनं बॉडी लोशन हिवाळ्यात सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. काय मेसेज देत आहे?
थोडं काळं तिखट देऊ का तुला वरचं?
नको नको, ते संपू द्या पहिलं. त्याने आता भाज्याच कलर येईना होय.
मग वाटेक्स.
तेच संपलं नाही, तुमचं लय भारी झालं, पण त्याने ते संपना. आता काय करू, ते अजून किती दिवस जाते काय माहिती. त्याने भाज्याला आता कलर येई नाही नीट, वर्ष होऊन गेलं, पण ते संपन असतं नवीन घेतलं.
वर्ष झालं. कालच्या उन्हाळ्याला वर्ष झालं.
फोन आला का पार्सलचा पण?
1 किलोच करून दिलेला, वर्ष झालं.
हो आला होता. काय आहे?
शुभूचा ऍक्शन काम आहे.
होय चलो.
काय?
ते बायांना अत्तर लावायला दिलाय आज.
हो
घ्यायचे का तुला शिवाय?
हे बघ, तुला सोनपापडी देऊ का मग?
हा.
केक खाल्ला बघ. नको काय?
काहीच नको, काहीच नको. चला आम्ही आलो होतो यांच्याकडं.
त्याने गाडीत जर मागितलं तर, गाडीत मागितला त्यांनी तर आला होता, कालचा होता रे बाबा, मी विचारलं सुद्धा नाही आज.
नाही खाणार हो आता, काय आता डायरेक्टच जातो. जाऊ दे आता, आवरा. चला आम्ही निघतो. ते रील्स लय भारी भारी बनवले हाताच्या मेहंदीचे, ते मी पाठवायचे राहिले तुम्हाला व्हिडिओ आधी अजून. चला निघू का?
मसाले उशीर बनवला.
मस्त वाटलं आम्ही हो मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
हे बघ, हे बघ इकडे.
किती वेळ गप्पा झाल्या, आता निघतो.
ये परत ये.
हो हो चला.
अजून हे बघ, हे बघ.
शिव घेऊ नको तो शंभू रडाल शिवाय, आणि त्याला कळलं तर.
येऊ दे. नाही कळत काही, जा घेऊन.
अयो चला.
जा घेऊन. अजून कुठे आहे का बघ.
काय म्हणले दादा, कशा दिसत होत्या?
सगळे छान दिसत होत्या म्हणल्या.
हे तर म्हणते नजरा काढा नजरा, आजारी पडतात. आणि खरंच तसं झालं अहो, आल्यावर लय ताप पण ते तुम्हाला पूर्ण घसा जाम झाला होता.
नजर
गोळ्या घेतल्या तरी बरं नाही. आत्ता पण दुखतोय, पण आत्ता नाही घेतल्या गोळ्या.
नको, ते जास्त पावरचं हे होतं.
हा.
ताईंनी काय दिलं तुला?
मला पॉन्ड्स. तुम्ही सेम सेम आणलं.
मग ह्याच्यातलं नेलपेंट नी मग.
बापरे, वानाला असं म्हणल्यावर किती भारी ना.
हा.
चॉईस ना आपल्या आपल्या. द्या तुमच्याच हाताने कोणता तरी कलर.
नाही, ठेव ना खाली, खाली असं थांब.
<laughs>
तुला कलर लक्षात येईना. हे बघ, असं बघ.
हा मी कधी कसं वाटेल हो?
छान वाटतं ना.
द्या हा मग.
थांब काढते. ते लयच फिट्ट बसतंय.
हो वाव, thank you. <laughs> मस्तच आहे. म्हणलं त्यांना, म्हणलं या रविवारी हळदी कुंकू ठेवते, तुम्हाला पण सांगते. त्या म्हणलं नाही नाही, म्हणलं कधी ठेवते माहिती नाही, पण या म्हणलं ठेवणार आहे.
बरं, येऊ की.
त्या म्हणतात रविवारी ठेव, रविवारी दादांना घेऊन येतो. <laughs> पण म्हणलं रविवारी नेमकी एकादशी घेते ना 21 तारखेला.
हो, एखाद्याच असते एकादशी.
हा ना, मग आता कधी ठेवू बरं हळदी कुंकू? काय तुम्ही असंच यावा हळदी कुंकू दिवशी, परत लय राडा असतो.
ते झालंच की तू तुझ्या ह्याच्यात बायका येते जाते.
हो आणि पुन्हा ते टायमिंग खूप उशिरा असणार आहे ह्यावेळेस, कारण महिना मोठा आहे ना, पौष इथपर्यंत दिसते.
रथसप्तमी कधी आहे बर? हं.
म्हणजे महिना इथपर्यंत आहे म्हणलं हळदी कुंकू इथपर्यंत,
जर नाही नाही, रथसप्तमी पर्यंत असतं ग.
पण पौष महिन्यातच असेल ना?
रथसप्तमी एका महिन्याने असती.
होय, म्हणजे माघ मध्ये पण येईन काय?
हा. हे बघ, इथे रथयात्रा इथं दिसते ही. ही काय पौर्णिमा रथसप्तमी रथयात्रा.
हा ही काय समाप्त.
ठीक बघू दे. हे असं कॅलेंडर असलं की लक्षात येत नाही.
हा काल निर्णयच लागतं नाही, इतक्या पुढे नसेल, फेब्रुवारीतच कधीतरी असणार आहे.
हो.
हिथंच आहे मग, हिथंच आहे.
हां, कारण दुसरीकडं.
पौर्णिमेलाच, दुसरीकडे नाही.
हां, तोपर्यंत असतं, पण आता हा एक महिना.
एक महिना म्हणल्यावर बघ ना मग.
हे काय रथसप्तमी <laughs> 16ला, तोपर्यंत आहे.
हा, 16ला. हा, तोपर्यंत.
एक महिना आहे की बरोबर. मग आज 16 ते उद्या 16.
हा,
हां, आता कधी ठेवू ते कळना.
आणि काय काय तर रथसप्तमीलाच, म्हणजे ज्यांना आडवं आहे ना संक्रांतीला, ते रथसप्तमीलाच मग साजरी करतात संक्रांत.
हां, ते हो, किंवा मग ह्या महिन्यात रविवारी पण जमतंय ना पौषच्या.
हो.
हां, बघू आता कधी ठेवते. भारीच आहे ना सायकलसाठीच.
हा, हे लॉक झालं आता.
हां.
आणि लॉक झालं आणि उघड रे आता.
होय.
उघड ना आता. हा, उघडलं.
हां.
म्हणलं तुला बाबांनी दिलं का तू रडून रडून आणलं म्हणलं.
हां.
त्याला पण तेच विचारलं, काय केलं रे बाबांनी दिलंय ना?
हा, बाबांनी घेतलं आणि काहीच कामाचं नाही निघलं तर शंभूला दिलं.
एवढं रडून आणलंय. दिलं ना, नाही तर म्हणलं हा
<laughs>
हे बघ मम्मी, ये
रडून रडून आहे का घेऊन.
मग काय?
देखिए ये बटन
त्याच्या रडण्या पुढं काय मग ते तर मामाचं चाललं नसलं की दिलं असेल.
हां, चल. हां.
लाईट लाल भी लाईट लगती है, देखिए.
बर बर, चल तू आता. ते शंभू आला तर परत मग आपण इथंच अडकून पडू. <laughs> चला हो, बाय बाय.
या परत.
हो हो, चला बाय.
लवकर येतील.
बर बर.
ओके, काकूंनी खालच्या अशा वाटी आणल्या आता दुधाला.
टेन्शन.
होय, मस्तच ना वाती, भारी ना काहीतरी वेगळं. काल आम्ही नाही का त्या भोसले काकूंच्यात गेलो गल्लीतल्या, त्यांनी असं एवढंच पुड्यामध्ये तीळ पॅक करून दिलेत.
देवासाठी. हा,
त्यांच्या घरचे तीळ आहेत वाटतं.
होय, thank you. हा, नाही ते तीळ दिलेले चांगले ठेवून.
<laughs> हा ना.
हा, सणाला.
हा, पण आई म्हणला त्यांना घरी तीळ भरपूर झाले वाटतं, मग त्यांनी त्या तिळाच्या पुड्या दिल्यात सगळ्यांना. <laughs> मस्तच ना.
लोक कुठं कुठं चालतंय ना.
हो, काय काय वेगळं छान वाटतं असं वेगळं युनिक. नका येऊ खाली, आम्ही जातो. हां चलो, काय आता 2 वाजलेत, आपल्याला निघायचं.
किती किती वाजले?
चल फास्ट.
2 वाजून
नाही, 2 वाजून नाही, 2च वाजले. चला बाय बाय.
2 वाजून किती मिनिट झाले?
नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही इतक्या सकाळी सकाळी मस्त चाललोय. तर कुठे चाललोय? आम्ही चाललोय शिवायच्या स्कूलमध्ये. आज त्याचं ना असेंब्ली डे आणि <clears throat> त्याच्यामुळे त्याला आज तिथे थोडंसं पार्टिसिपेट व्हायचं आहे. त्याच्यामुळे मग टीचरनं बोलवलं. ज्या ज्या मुलांना असेंब्लीमध्ये पार्टिसिपेट होतात त्यांच्या पॅरेंट्सला बोलवतात बघायला मुलांना. त्याच्यासाठीच आम्ही चाललोय सकाळी सकाळी मस्त मस्त तयार होऊन शिवायच्या स्कूलमध्ये. शिवायला पुढे पाठवून दिलं आणि आम्ही थोडं लेट जातोय. मग
Good morning everyone.
कसं वाटतंय स्कूलमध्ये जाताना ॲज अ पॅरेंट्स शाळेत नाही चाललोय?
हा,
हां,
भारी वाटते.
भारी वाटतंय. त्यात सकाळी सकाळी मला तर भारीच वाटतंय, असं फिरायला चाललंय जसं आपण शिवायला सोडून.
तर चला शिवायचा ॲक्ट बघूया. त्याला ना आज व्हायचं होतं सुखदेव. तर कारगिल दिन सोमवारी आहे ना,
22 तारीख.
22 तारखेला. पण त्या दिवशी अयोध्यात मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे कदाचित शाळेला सुट्टी देत आहेत की काय माहिती नाही, किंवा शाळेत दुसरा प्रोग्राम असेल असं काहीतरी आहे. त्याच्यामुळे त्यांनी ना तो आधी ठेवला आहे शिवायचा जो प्रोग्राम आहे तो, तर त्याच्यासाठीच चाललंय. तर चला मस्त त्याला एकच लाईन दिली, पण ती त्यानं मस्त पाठ केली आहे. कारण ना 22 तारखेला होता, मग वेळ होता, म्हणून टीचरला वाटलं खूप दिवस आहे, त्यांनी लवकर काय दिलं नाही आणि मग एका दिवसात काय होणार मुलांकडनं, मग एकच लाईन दिली. तर त्यानं ती छान लर्न केली आहे. बघू आता काय होतंय काय नाही, स्कूलमध्ये गेल्यावरच कळेल. तर चला तुम्ही माझ्यासोबत आणि बघूया शिवाय कसं करतोय.
Be the change that you wish to see in the
But
माझी फार झाली त्याच्यामुळे.
माझे पण झाली. आम्ही ना स्कूलमध्ये पोहोचलो आणि बघा शिवायनं कॅप कशी घातली आहे. तर आले आले मी म्हटलं अरे देवा ह्यानं काय केले, कॅप घरनं घालून पाठवली <laughs> नव्हती आणि त्यानं कशी केली. तर इथे ना त्यांचं चाललंय प्रतिमा पूजन. त्यानंतर सगळे बघा ना किती छान छान कोण कोण काय काय गेटअप करून आलेत. आणि आता ना त्यांचं असेंब्लीमध्ये स्पीच ते होणार आहे. तर शिवाय ना त्याची जी लाईन होती ना तोच विसरून गेला. कालपासून एवढी पाठ केली केली आणि अचानक असं विसरून गेला. आणि मग मला बघताच ना इतका धावत पळत आला माझ्याकडे की त्याला काय सुचेना काय करावं आणि काय नाही. आणि मम्मा माझी लाईन काय आहे गं, मी विसरून गेलो असं बोलला. मग त्याला लाईन सांगितली, त्यानंतर त्याची कॅप व्यवस्थित केली आणि पाठवलं. त्यानं टीचरला बोलला होता मॅम माझी लाईन विसरली, पण टीचरला वाटलं त्यानं लर्न केलं नसेल. टीचर म्हटलं काय नाही, तिथं जाऊन नुसतं सांग I am a Sukhdev. तर <laughs> पण त्याला नंतर लाईन सांगितली मी आणि मग तो खुश झाला. कॅप पण नीट केली आणि पुढे जाऊन खुश होता आणि सतत आमच्याकडेच बघत होता. पॅरेंट्स आल्यानंतर मुलांचं लक्ष कुठं स्कूलमध्ये लागते.
आणि इतके छोटे छोटे.
छोटे मुलं कोणी छान बोलतंय, कोणी एखादं लाईन विसरतंय, पण छान आहे, मस्त बोलले सगळे, मस्त वाटलं. आणि ना मुलांना असं छोटंपणीच असं ॲक्टिव्हिटीमध्ये पार्ट घेतलं, त्यांनी थोडं स्पीच वगैरे दिलं तर ह्या दिवसात काय असतं म्हणजे त्यांचं हे जे एज आहे या दिवसात त्यांना भीती नसते आणि एकदम मोठे झाले आणि मग ते स्टेज डेअरिंग राहत नाही, सडनली त्यांना स्टेजवर पाठवलं तर त्याच्यामुळे होतं होईल तेवढं लहानपणापासूनच त्यांना स्टेज डेअरिंग दिलं पाहिजे असं मलाही वाटतं. आणि स्कूललाही कदाचित असंच वाटतं, त्यांच्या नेहमी काय ना काय ॲक्टिव्हिटीज सुरू असतात. तर चला कोण कोण काय काय बोललं थोडंफार आपण ऐकूया आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
He was born on 2nd October 1851 in Porbandar, Gujarat. His parents were Karamchand Gandhi and Putlibai. At the age of 13, he was married to Kasturba Gandhi. Gandhiji taught us the principles of Bhagat Singh was one of the most important freedom fighter in the independence movement of India. He belongs to Sikh family in Punjab. He was born in the year 1907. They are Inquilab Zindabad! Inquilab Zindabad!
अरे शिवायचा
Birthday is special day for everyone. Be the change that you wish to see in the world. Be the change that you wish to see in the world. तुम मुझे कौन तो मैं तुमको दे दूंगा. Thank you. तुम मुझे कौन तो मैं तुमको दे दूंगा. Namaste, my name is Manu Rani Lakshmi Bai. My born in Maratha family. मैं मेरी जर्सी कभी नहीं दे दूंगी. जय हिंद. धन्यवाद. Birthday is special day for everyone. So I would like to call. Today is the birthday of Arjun. So I would like to call all the birthday.
सुरुवातीला बोलल्याशिवाय पण ना त्याचा आवाजच व्यवस्थित आला नाही, म्हणून परत एकदा त्याला बोलायला लावलं. नंतर छान बोलला त्याची लाईन. आणि चला आता ना प्रिन्सिपल मॅम थोड्याशा ॲक्टिव्हिटीज आणि याच्याबद्दल बोलतायत. तर आता आम्ही काय करतो, हा प्रोग्राम झाल्यानंतर मस्त आता आम्ही घरी जाणार आणि शिवाय ना मागून येईल तो, आल्यानंतर आपण बघूया तो त्याचं काय रिॲक्शन होतं, काय बोलला, कसं वाटलं त्याला वगैरे वगैरे. तर आपण घरी आल्यानंतर त्याच्याशीच डायरेक्ट बोलूया.
होय, मला वाटलं लाईनच विसरलं माझं बाळ.
आणि आता मी इथून डायरेक्ट घरी येतो आणि भेटते आता मी तुम्हाला डायरेक्ट घरी आल्यानंतर.
मस्त मस्त मस्त. बाई जाऊ.
असं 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 आणि हे इथून असं
ते काय काय काढले तू हे?
आणि बर्ड.
वाटतच नाही शिवाय बर्ड असल्यासारखं.
बरं ठीक आहे, तू काढलं म्हणजे आहे बर्डच आहे. हां, टूपासनं शिवायनं बर्ड काढलं. पहिल्यांदा इथून स्टार्ट केलं, असं करत हे टू कंप्लीट केलं आणि त्यानंतर त्याला बर्डचा शेप दिला. काय काय तर शिवाय तुला एक गोष्ट बोलायची, वरती बघ ना.
हॅलो गाईज, तर आज मी ह्या पूर्ण पेजवर तुम्हाला बर्ड काढून दाखवणार आहे. जसं की पहिल्या व्हिडिओमध्ये मी काढून दाखवलेला आहे, ह्या व्हिडिओमध्ये मी.
<laughs>
तर पहिलं आपल्याला 2 करायचं आहे, मग इथून असं त्या 2 वर घालायचं, छोटंसं करायचं, हे इथून असं करायचं, इथून असं, मग इथं एक डोळा, इथं इथं असं असं करायचं. तर आता इथं असं करायचं, जरा छोटं छोटं करतोय, मोठा आहे त्यामुळे जागा नाही पुरत आहे, छोटा असल्यावर जागा पुरत.
मग छोटंच काढायचं ना आधी, काय गरज होती का एवढं मोठं मोठं काढायची?
आता करू.
नको, आवर पटकन आवर.
हे असं असं इथून असं असं इथून असं असं. हे बघा, तर आपला किती भारी क्लीन बर्ड बनलाय. तर हे अजून काहीतरी आहे.
बर, <laughs> बर्ड नाही वाटत मला, हा वेगळाच. अय खरं पॅरेट सारखं झालं इकडनं तयार की नाही? ओके, बर झालं, कंप्लीट झालं.
लास्ट. तर हे बघा किती भारी बनलाय आपला बर्ड. तर असंच सुंदर बर्ड बनवायसाठी माझ्या व्हिडिओ लव रोज या आणि बघत जावा.
<laughs> Very good, छान.
Thank you.
<laughs> तर
हॅलो गाईज, तर आज मी दाखवणार आहे की तुम्हाला आज माझी असेंब्ली आहे.
हो, असं
आज असेंब्ली आहे माझी.
आहे नाही, होऊन गेली बच्चा सकाळीच. आणि कसं झालं मला सांग, काय बोलला टीचर?
टीचर म्हणले, मी विसरून गेलतो, तर टीचर म्हणले की म्हण की I am Sukhdev, पण माझी लाईन दुसरी होती. मी लाईन मधून गेलो, मम्माकडे गेलो, सगळं पाठ केलं, एक तास बसून तिथं वापस, अरे ना, एक तास बसून आलो.
<laughs> एक तास नाही बसला.
मग माझा शो झाला. मी म्हणलं, मम्मी मला I am Sukhdev म्हण. मी म्हणलं, I sorry, be the change that you wish to see in the world. Me I Sukhdev. Thank you God.
Very good, हां मस्त, छान. आणि चला, कसं वाटलं तुला स्टेजवर बोलून?
हे काय आहे? चालेल, चला. आणि ना बरं बरं, मला बोलू देतो, बोलू देतो.
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
आता तू तुझा बोट काढत बस, चल. तर चला. आणि ना शिवाय ज्यावेळेस सिनियर केजीला होता त्यावेळेस पण त्याची एकदा असेंब्ली झाली होती, ती पण तुमच्यासोबत शेअर केली होती. त्यावेळेस पण तो छान बोलला होता. पण हेच माईक घेतल्यानंतर कसं बोलायचं काय हे त्याच्यात जर असं लक्षात येत नाही आहे, कारण माईकमध्ये कसा आवाज येतो, किती लाऊडली बोलायचं, माईक कसा पकडायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्याला अजून माहिती नाही आहेत. लवकरच माहिती होतील होप सो. आणि असंच शिवाय छान छान पार्टिसिपेट करत जा, कारण ना मला शिवायला पहिल्यापासून असं एन्करेज करायला आवडतं, पार्टिसिपेट व्हायला, स्पीच द्यायला किंवा थोडं पण असे नका पण काहीतरी बोलला पाहिजे. तर ना हे जे त्यांचं वय असतं ना, ह्या वयात कसलीच त्यांना भीती नसती. स्टेजवर कसं बोलायचं, काय बोलायचं हे सगळं त्यांना काही वाटत नाही. त्यांना एकदम नॉर्मल असतं सगळं वातावरण. आणि ज्यावेळेस आपण डायरेक्ट त्यांना एक पाचवी सहावीला स्टेजवर पाठवलं तर त्यांना एक भीती असते की आपण सगळ्यांसमोर जाणार, कसं बोलणार, काय बोलणार. ह्या दडपणानेच मुलं जास्ती करून घाबरतात. त्याच्यामुळे त्यांना ज्यावेळेस भीती हा प्रकारच माहिती नाही ना, त्यावेळेसपासूनच जर आपण मुलांना थोडंसं पुश केलं ना तर ते छान प्रकारे काय बोलतात पुढे जाऊन अँकरिंग करू शकतात. तर मला इच्छा होती की शिवाय ना ह्या वर्षी गॅदरिंगमध्ये अँकरिंग करावं, पण ते काय ह्या वर्षी पॉसिबल होईल वाटत नाही आहे, कारण गॅदरिंगला खूप थोडे दिवस राहिले होते. तर चला नेक्स्ट इयरला नक्की ट्राय करणार आहे मी. तर चला, तुमच्या पण मुलांच्या असे काही स्पेशल सध्या सगळीकडेच गॅदरिंग चालू आहेत, तर त्याचे काही क्लिप्स असतील तर माझ्यासोबत इन्स्टाला नक्की शेअर करा, मला बघायला नक्की आवडेल. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye everyone, bye करा.
Bye.